आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सावित्री उत्सव संभव फाऊंडेशन संभव शैक्षणिक उपक्रम अंतर्गत ज्ञानज्योती माता सावित्रीमाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णवव्या जयंतीचा औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यंदाही संभव फाउंडेशनच्या वतीने सावित्री उत्सव साजरा करण्यात आला. कर्तृत्ववान महिलांचा सावित्रीची लेक म्हणून सन्मान करण्यात आला व पंचवीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांची मदत करण्यात आली. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सावित्रीची लेक म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आंतरराष्ट्रीय दर्जाचे गिर्यारोहक, लेखक, प्रेरणादायी वक्ते डॉक्टर आनंद बनसोडे यांच्या हस्ते सावित्रीची लेक या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुक्ताबाई नळपती बनसोडे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या, सविता भोसले उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मुळेगावच्या महिला सरपंच, ऋतुजा विजय ढावरे आदिवासी पाड्यात स्त्री सक्षमीकरणासाठी काम यांचा सन्मानपत्र, पुष्पगुच्छ, शाल देऊन गौरव करण्यात आला. मुळेगाव येथील विश्वजित कुमार शिवाजी बनसोडे जर्मनीचा बेस्ट स्टुडंट पुरस्कारात मिळालेल्या रकमेतून ब्रह्मनाथ विद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत करण्यात आली. विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन करताना डॉक्टर आनंद बनसोडे यांनी मार्गदर्शन विद्यार्थ्यांनी नेटचा वापर चांगल्या कामासाठी करण्याचा सल्ला दिला. रील्समध्ये वाहणाऱ्या तरुणांनी नवनवीन तंत्रज्ञान अवगत करून त्याचा योग्य वापर करावा, जगातील नव्या नव्या गोष्टी समजून घेण्याचा सल्ला दिला. यावेळी उपसरपंच शिवराज जाधव, विद्या बनसोडे, संभव फाउंडेशनचे अध्यक्ष आतिश शिरसट, ब्रह्मनाथ विद्यालय मुळेगाव मुख्याध्यापक मधुकर गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य अजमेर शेख, मनोज बिराजदार, पांडुरंग गायकवाड, भैरवनाथ चव्हाण, राजेश शिर्के, विजया ज्योत्स्ना वांगीकर, बाबासाहेब शिंदे तसेच भुजंग खरात आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची प्रस्तावना संस्थेचे अध्यक्ष आतिश शिरसट यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शाळेच्या शिक्षिका वांगीकर यांनी केले. सावित्री उत्सवात संभव शैक्षणिक उपक्रमातून दरवर्षी प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेणाऱ्या होतकरू घटकातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी, आर्थिक कारणांमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून संभव फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात येत असतो. या वर्षभरात पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पालकत्व स्वीकारले असून भविष्यात संभव शैक्षणिक प्रकल्पाच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवले जातील.